चला नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय हॅलो, कसे आहात आपण सर्वजण? हॅलो नमस्कार मंडळी. हाय ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे ताई, तुझा छोटा भाऊ आला आहे. मी छान आहे अभिजित दादा, तू कसा आहेस? आणि thank you like केल्याबद्दल. कसा आहेस अभिजित दादा? नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे Aarti Kharat लाईव्ह मध्ये. काय म्हणतात मंडळी सर्वजण? चला हाय करा. अभिजित दादा कसा आहेस तू? चला विजय दादा हाय ताई, हाय बोला ना विजय दादा, झालं जेवण वगैरे? Aarti Kharat नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण, कसे आहात आपण? ताई माझी कमेंट वाच. वाचली अभिजित दादा मी. हाय ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, मनापासून स्वागत आहे, लाईक केलं आहे. तुझा छोटा भाऊ आलेला आहे. तू कसा आहेस अभिजित दादा? मी मस्त, thank you like केलाय. जेवलास का? जेवण झालं का तुमचं? हो विजय दादा, तुमचं? ओंकार दादा नमस्कार. मी ठीक आहे ताई, मी ठीक नाही आहे. का बरं अभिजित दादा, काय झालं? I am fine, how are you? I am fine. तू जेवण झालं का? हो जेवण झालं माझं. तुमचं आडनाव पाटील आहे का ताई? हो पाटील खरात दोन्ही पण. ताई माझ्याशी कोणीही बोलत नाही का? बोलतो ना अभिजित दादा, आताच आपण लाईव्ह चालू केलंय. बोल ना, काय म्हणतोस? जेवण वगैरे झालं का? मग ओंकार दादा?
काय म्हणतात मंडळी, सर्वांनी हाय करा, लाईक करून द्या. संभाजी दादा कसे आहात आपण? आमचं पण आडनाव पाटील आहे. अरे वा विजय दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र. ताई तुला पण मयूर दादा जय शिवराय, राम राम. संभाजी दा जय शिवराय. संभाजी दादा. मग मयूर दादा काय म्हणतोस? अजून नाही जेवण झालं का रे अभिजित दादा? उशीर केला, दोन वाजून गेलेत ना. दादा मयूर तू कसा आहेस? तुझा मनापासून स्वागत आहे. कार्यक्रमाला आहे, संध्याकाळी येतो लाईव्हला. का रे अभि मयूर दादा असं करतोस? थांब ना. ताई आज डबा नाही आला आहे. अरे ओके दादा, विजय दादा तुम्ही कशा आहात? हो ओंकार दादा मी मस्त, जेवण झालं आहे. तुमचं? धन्यवाद अभिजित दादा. हाय रसिका, जेवलीस का? ताई मला डबा बनवून देत नाही कोणी. का रे अभिजित दादा, घरी नसतं का कोणी? ओंकार दादा, रसिका ताई हाय, लाईक केलं, thank you Rasika. Rasika ताई हाय. जेवलीस का ताई? हो रसिका, तू जेवलीस का? जेवण झालं का रसिका? वेब सिरीज पाहिली का रसिका ताई दहावीची? रसिका ताई तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, मनापासून स्वागत आहे. <laughs> हो विजय दादा.
दहावीचा एपिसोड मस्त आहे. हो, मी जेवले. ओके रसिका, काय म्हणतेस मग? चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात आपण सर्वजण? हो विजय दादा, काय म्हणतात? दादा कुठे आहे? दादा आहेत ना. रसिका ताई, माझी कमेंट वाच. अभिजित दादा, मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? चला बाकीचे मंडळी काय म्हणतात? सर्वांना नमस्कार, हाय करा सर्वांनी. विजय दादा, तू कसा आहेस? तुझं मनापासून स्वागत आहे. काय झालं? ओमकार दादा छान, thank you. ताई, लाईटचा धास झाली आहे का? लाईट धास म्हणजे गेली आहे का असं म्हणायचं आहे का अभिजित दादा? विजय दादा, जेवलास का? फोरे फॅमिली व्हिडिओज हाय. रसिका रसिका ताई, तुमच्या आशीर्वादाने आम्ही निवांत आहो. <laughs> रसिका, जेवण झालं का तुझं? दादा कुठे आहेत ताई? दादा आहेत, येतील थोड्या वेळातच. रसिका बोल ना, काय म्हणतेस? हो जेवली. अभिजित भाऊ, जेवण झालं तुमचं? जेवण झालं का?
क्लिअर नाही दिसत बरं का.
नाही का?
कॅमेरा स्क्रीन थोडं हे कर ना.
ताई, लाईट डान्स झाली आहे का? नाही दादा, लाईट हे केलं मी, बंद केलं, त्यामुळे तसं दिसत असेल. एक मिनटं लावल्या बघू. क्लिअर क्लिअर दिसायला तुमचा लाईव्ह क्लिअर दिसायला तुमचा. ओके विजय दादा.
दिसतो का आता?
आता दिसतोय का? लाईव्ह क्लिअर दिसेना तुमचा. ओके, आता आता दिसतोय का विजय दादा? रुमाल पुसला.
रुमाल नाही दिसतंय ना आता?
दिसतोय का? दिसत नाही अजून क्लिअर बहुत.
नमस्कार मंडळी, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. हा थांब थांब, उडवले काय मी आले की उडवले. सुरेश जोशी, तुमचे जरा नेट हे करा ना काशी. तो कोरटकर नालायक, तो पण काहीतरी बोलतो. तुम्ही कसे घाण करतो? तीन टक्के आहेत ते सगळेच. हा कुठून बोलतो सुरेश जोशी तू? ते कोरट पण काय, ते कोरटकर काही बोंबलतो नुसता. तुम्हाला कसे घाण करायची सवय अनाजी पंत सारखे जोशांना सगळे. अजून नाही दिसत. ओके, आजचे छान व्हिडिओ छान आहेत. ओके, चाय पावडर भावनगर. जेवण झालं का तुमचं? हो, जेवण झालं. ओंकार चव्हाण आहे. आता क्लिअर दिसतंय का विजय? सांग. भाऊजी कसे आहात तुम्ही? मनापासून स्वागत. ओके, तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमचं पण. लाईट बंद करून चालू करता का? आता पाहिजे मोबाईल क्लिअर दिसते का?
दिसतंय.
हम्म हम्म. काय केलं तू असं? बंद ते लाईट व्हाईटला. आता क्लिअर दिसतंय का विजय? पहा बरं. कोणतरी जोशी होता, घाण कमेंट करत होता. ते कोरटकर सारख्या नालायक अवलादी दिसतात ते. हम्म.
रसिका दीदी आता क्लिअर दिसतंय का? हाय रसिका, दिसतंय का? यात दिसतंय क्लिअर?
असं हे होत आहे, ब्लर येत आहे चेहरा. एकूण आपल्याला दिसतंय पण तिकडे दिसत नाही.
कूलर बंद कर,
वारा येत असेल. लाईट बंद करून चालू करा दादा. ओके विजय दादा. रामकृष्ण रामकृष्ण दादा मेहुणी.
पूर्ण लाईट बंद करून चालू कर. हम्म, कर चालू. हा ओके मंडळी, आता क्लिअर दिसतंय का सांगा प्लीज.
दिसतंय ना?
ओके आता लाईव्ह आता काय करू, एकदा हे का ना बंद करून परत चालू करू लाईव्ह आपण, त्याशिवाय ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही मला वाटतं. क्वालिटीमध्ये तर काही विषय नसतो याचा ना. काय बरं आता. अक्षय पिचड नमस्कार. दिसतंय का आता?
हम्म, बंद करून चालू करू.
इकडे पाय बरं. पहा मंडळी आता दिसतंय क्लिअर सांगा बरं प्लीज जरा. भाऊजी तुम्ही हिरो दिसत आहात. अरे बापरे, आता दिसतंय का क्लिअर अभिजित?
सर तुम्हाला एक प्रश्न विचारू का? अक्कल मोठी की म्हैस? नाही दिसत दादा. ओके, आता काय करतोय, लाईव्ह बंद करतोय, पुन्हा चालू करतोय, त्याशिवाय प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. पुन्हा सर्व लगेच चालू करून देतो आपण हजर पूर्ण.